बापाने स्वतःच्या मुलीचा गळा दाबून केला खून, गळफास घेतल्याचा केला बनाव. दिनांक 5 सप्टेंबर रोजी पोलीस उपनिरीक्षक संतोष कुकलारे, पोलीस ठाणे बदनापूर हे नाईट गस्त दरम्यान पोलीस स्टेशन बदनापूर हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना माहिती मिळाली की दावलवाडी गावामधील हरिबाबुराव जोगदंड यांच्या मुलीने गळफास घेतला आहे. अशा माहितीवरून पोलीस उपनिरीक्षक संतोष कुकलारे हे पोलीस स्टाफसह घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्यांना दिसून आले की सदर मुलीने आत्महत्या केली नसून काहीतरी घातपात झाला आहे. यावरून MT Suravase, police निरीक्षक, पोलीस स्टेशन बदनापूर यांनी तत्काळ सूत्र हाती घेऊन खोलीत जाऊन तपास केला असता मुलीने इच्छेविरुद्ध एका मुलासोबत प्रेम प्रकरण असल्याने त्यांचा अपमान सर्व समाजात झाल्याने बापाने स्वतःच्याच मुलीचा गळा दाबून खून केल्याचे निष्पन्न झाले आहे आणि खून लपवण्यासाठी तिच्या गळ्याला दोरी बांधून लोखंडी अँगल लटकलेले होते. सदर मुलीचे प्रेत बदनापूर ग्रामीण रुग्णालय येथे घेऊन जाऊन त्याची PM केले असता त्यामध्ये मुलीचा गळा दाबून खून केल्याचे दिसून आले. पोलीस निरीक्षक सुरवसे यांनी प्राथमिक चौकशी केली असता सदर मुलीचे वडील हरिबाबुराव जोगदंड यांनी मुलीच्या प्रेमा प्रकरणातून सदर मुलीचा गळा दाबून खून केल्याचे निष्पन्न झाले. लगेच आरोपी ताब्यात घेऊन बदनापूर येथे खुनाचा गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस करीत आहे.
पोलीस स्टेशन बदनापूर, जिल्हा जालना हद्दीतील दावलवाडी या गावातून 5 तारखेला रात्री 10 वाजता फोन आला की एका मुलीने स्वतःच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. आम्ही पोलीस स्टाफसह तिथं जाऊन पाहणी केली असता आम्हाला ती संशयास्पद परिस्थिती वाटली. आम्ही पुन्हा खोलात जाऊन तपास केला असता सदरचं प्रकरण आत्महत्या नसून खून असल्याचे उघडकीस आले. त्याच्या चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की हरी जोगदंड, राहणार दावलवाडी, यांच्या मुलीचे एका मुलासोबत प्रेम प्रकरण होते आणि ती गोष्ट त्या वडिलांना मान्य नव्हती. त्यांची समाजात आणि गावात इज्जत गेल्यामुळे त्यांनी 5 तारखेला रात्री मुलगी घरात झोपलेली असताना दोन्ही हाताने गळा दाबून खून केला आणि खून पचवण्यासाठी तिला दोरीने लटकून दिले आणि आत्महत्याचा बनाव केला. पोलिसांनी या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल केला असून आरोपीला वडील हरी जोगदंड यांना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास API Karewad madam हे करत आहेत. धन्यवाद.